नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत संगमेश्वरी पद्धतीने सुरमईचं सुकं. असं म्हणतात की दर दोन मैलांनी बोलीभाषा बदलली जाते, तशीच पदार्थ करण्याची पद्धतसुद्धा बदलली जाते. प्रत्येक गावाची आणि प्रत्येक समाजाची पदार्थ करण्याची आपापली स्वतःची अशी पद्धत असते. म्हणूनच असंख्य जाती आणि जमातींनी भरलेल्या आपल्या भारत देशाची खाद्यसंस्कृती अख्ख्या जगाने नावाजलेली आहे. आज आपण करणार आहोत संगमेश्वरी पद्धतीने सुरमईचं सुकं, झणझणीत, तिखट आणि मस्त चवीचं. सुरुवात करूया. सुरमईचं सुकं करण्यासाठी मी सहा या तुकड्या घेतलेल्या आहेत सुरमईच्या. तेल, हिंग, मीठ हे चार पाच मी कोकमं घेतलेली आहेत, कोथिंबीर, लाल तिखट, हे सुकं खोबरं किसून मी भाजून घेतलेलं आहे, हे दोन चमचे घेतलेले आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हळद आणि एक चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तेल वापरणार आहे. प्रथम आपण ह्या ज्या सुरमईच्या तुकड्या घेतलेल्या आहेत त्या आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. थोडंसं हिंग लावते. हिंगाने काय होईल, आपला सुरमईचा फिशी स्मेल आहे ना तो कमी होण्यासाठी मदत होईल. एक अर्धा चमचा आपण हळद लावूया आणि थोडंसं मीठ लावूया. मीठ म्हणजे तुमच्या अंदाजाने तुम्ही लावू शकता. मी हा छोटा टीस्पून आहे तो पाऊण चमचा साधारण घेतलेला आहे. आणि हाताने आता आपण काय करूया, सगळ्या तुकड्यांना असं मीठ आणि हळद, हिंग वगैरे लागेल असं चोळून घेऊया. सुरमईच्या अशा तुकड्या आहेत ना त्या एकदम फार अशा जाड जाड नाही कापायच्या, मग त्याच्यामध्ये मसाला जिरायला जरा उशीर होतो ना, तर आपण थोड्याशा मध्यम साईजच्या सुरमईच्या तुकड्या कापून घ्यायच्या. आता हे मॅरिनेट करून झालेलं आहे आपलं, तर ते साधारण दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूया. आणि आता काय करूया, हे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे कोकमं, लसूण, हे भाजलेले सुकं खोबरं, मूठभर साधारण मी ही कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, आणि हे दोन चमचे मी लाल तिखट घेणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे सगळं आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहोत. आपले हे हळद आणि मीठ लावून एक साधारण सात आठ मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे वाटण वाटून पण झालेलं आहे. एकदम पातळ करायचं नाही, कारण आपल्याला तुकड्यांना लागलं पाहिजे हे वाटण, म्हणून एकदम पातळ करायचं नाही, पाणी जास्त घालायचं नाही, उगीच एक दोन चमचे घातलं तर घालायचं. आता आपण हे जे वाटण घेतलेलं आहे ते आपण ह्या तुकड्यांना छान चोळून चोळून प्रत्येक तुकडीला लावायचं.
तुम्हाला सुरमईचं सुकं आवडतं की कालवण आवडतं सुरमईचं? मला कमेंटद्वारे कळवा. मला सुकं आवडतं, तुम्हाला काय आवडतं ते कमेंटद्वारे मला कळवा. आता ह्या सगळ्या तुकड्या आहेत ना, साधारण एक सात आठ मिनटं परत बाजूला ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये तुकड्यांमध्ये हे वाटण वगैरे सगळं छान मुरेल आणि मग आपण पुढची कृती करणार आहोत. साधारण दहा मिनटं झालेली आहेत आपल्या तुकड्या मॅरिनेट करून. आता मी काय केलं, गॅसवरती, मध्यम गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅन जरा तापू दे. पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. साधारण तीन चार चमचे टाकूया आणि तेल पॅनमध्ये सगळीकडे आपण फिरवून घेऊया. हा मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे, एक चार पाच लसणाच्या कांदड्या घेतल्यात आणि त्या ठेचल्यात. लसूण जरासा हलकासा सोनेरी होऊ दे, मग आपण तुकड्या टाकणार आहोत त्याच्यामध्ये. ह्या ज्या मॅरिनेट केलेल्या तुकड्या आहेत त्या घालूया आणि आपल्या या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच आपण तुकड्या घालणार आहोत. आता आपण सहा तुकड्या घेतल्यात, पण सहा तुकड्या काय वेळेला त्याच्यावरती मावणार नाहीत, तर चार मावतील असं मला वाटतंय. तर आपण आधी चार घालूया. ठेचलेल्या लसणाने काय होतं, त्याने पण आपला मासे जास्त असे स्वादिष्ट होण्यासाठी मदत होते. अगदी मंद आचेवरती अशी छान असं खरपूस आपण त्या तुकड्या भाजून घेणार आहोत. ह्या तुकड्या झाकायच्या नाहीत, कारण काय मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये मासे शिजतात. आपण जर त्या झाकून ठेवल्या तर त्या आपल्या तुकड्याच्या थोड्याशा गिज्जा होण्याचा संभव असतो. एक चार पाच मिनिटे झालेली आहेत, तर आपण बाजू उलटून बघूया. मस्त रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे तुकडीला. आपण पदार्थ, खाण्याचे पदार्थ प्रथम नजरेने खातो आणि मग जिभेने खातो. नजरेला आवडलं तर जिभेला आवडतंच आवडतं. सुरमईचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आता ही दुसरी बाजू सुद्धा आपण अगदी मंद आचेवरती खरपूस भाजून घेणार आहे चार पाच मिनिटं. तुकडे आपल्या छान खरपूस झालेले आहेत मंद आचेवरती. आता आपण काढूया त्या तुकड्या. एक तुकडी काढून दाखवते तुम्हाला.
एकदम अशी सुक्या सुक्या करायच्या नाहीत ह्या, जरा ओलसरच ठेवायच्या, म्हणजे त्या खायला आपल्याला छान लागतात. आता मी या सगळ्या काढून घेते उरलेल्या सुद्धा. आणि आपण आता दुसऱ्या राहिलेल्या आहेत दोन, त्या पण अशाच खरपूस भाजून घेऊया. संगमेश्वर पद्धतीचं सुरमईचं सुकं आपलं तयार आहे, गरमागरम आणि तेवढंच चविष्ट. बरोबर आपण एक जाळीदार सुरमई पण दिलेली आहे या सुक्याबरोबर खाण्यासाठी. माझे व्हिडिओ बघत राहा आणि रेसिपी आवडत असेल तर त्याप्रमाणे आम्हाला कमेंट पण कळवत राहा. आता आपण यापुढे आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, शनिवारी आणि मंगळवारी. तोपर्यंत नमस्कार.